राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षपदी विशाल नारखेडे तर शहराध्यक्षपदी अशरफ खान. सचिन चौधरी यांची पत्रकार परिषदेत माहिती. भुसावळ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट भुसावळ तालुका अध्यक्षपदी विशाल रवींद्र नारखेडे तर शहराध्यक्षपदी हाजी अशरफ खान यांची निवड करण्यात आली आहे. सदरची निवड जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील व सरचिटणीस YS Mahajan यांनी केले आहे. भुसावळ येथे माजी आमदार संतोष चौधरी यांच्या कार्यालयात पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादीचे युवा नेता सचिन चौधरी यांनी याबाबतची माहिती दिली. दोघांचा सत्कार करण्यात आला होता. प्रसंगी राष्ट्रवादीचे उल्हास पगारे, माजी नगरसेवक दुर्गेश ठाकूर, सचिन अण्णा व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी विशाल नारखेडे व अशरफ खान यांनी नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये निवडणुकीत दिलेल्या जबाबदारी योग्य पद्धतीने उपयोग करणार असल्याचे सांगितले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.
आणि वरिष्ठ नेते तसेच आमचे ज्येष्ठ नेते संतोष चौधरी यांच्या उपस्थितीमध्ये यांना जळगावमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. तरी यांना दोघांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देण्याकरता इथं आम्ही सर्व उपस्थित.
पक्षाने आणि माननीय संतोष भाऊ चौधरींनी जो विश्वास टाकलेला आहे, तालुका अध्यक्षपद मला देऊन माझी निवड केलेली आहे, त्या तालुका अध्यक्षपदासाठी मी तालुक्यामध्ये कसं चांगलं काम होईल आणि आमच्या पक्षाचं जास्तीत जास्त संघटन कसं होईल, जास्तीत जास्त निवडणुकीमध्ये कशा प्रकारे आमचे जास्तीत जास्त उमेदवार जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, सदस्य असतील, त्यानंतर नगरपालिकेमध्ये नगरसेवक असतील, कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करेल.
जे संतोष भाऊ चौधरींनी जो कार्य केलेले आहे, जेव्हापासून ते सत्ता गेली आहे तेव्हापर्यंत आमच्या भुसावळ शहराचा वाटोळा लावून गेलेला आहे या पार्टीने. आज माननीय शरद पवार चंद्रगटच्या वतीने संतोष भाऊच्या आशीर्वादाने मला भुसावळ शहर अध्यक्षपदमध्ये निवडती करण्यात आली आहे. माझी पक्षाने जो माझ्यावरती विश्वास टाकला आहे त्याच्यासाठी प्रत्येक नागरिकांचं कसं काम होईल त्याच्याकडे लक्ष देईल. आज सत्ताधाऱ्यांनी फक्त आपापल्या वार्डातील कामं केलेत, बाकीची गोरगरीब जनतेकडे दुर्लक्ष केलेलं आहे. खड्डमय भुसावळ झालेला आहे, लोकांच्या घरात पाणी शिरत आहे आणि फक्त तेच लोक आपल्या आपल्या परीने कामं करून घेत आहेत, बाकीच्या लोकांकडे लक्ष देत नाही आहे. पक्षाने जे मला जबाबदारी दिलेली आहे त्याच्यासाठी मी खूप खूप प्रयत्न करून गरीब जनतेसाठी व वार्डातील प्रत्येक नागरिकांसाठी कसं काम करता येईल, कसं जास्तीत जास्त त्यांना फायदा होईल व पक्ष कसा बळकट होईल याच्यासाठी मी प्रयत्न करेन.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट या पक्षामार्फत शहराध्यक्ष व तालुकाध्यक्ष पदाची निवड करण्यात आलेली आहे. तर शहराध्यक्षपदी हाजी अशरफ भाऊ खान आणि तालुकाध्यक्षपदी विशाल नारखेडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी खूप आनंद होत आहे की अल्पसंख्याक समाजाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम शरदचंद्रजी पवार गटामार्फत माननीय संतोषभाऊ चौधरी यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी बहुजन समाजाला म्हणजेच OBC समाजाला ज्या प्रकारे तालुकाध्यक्ष पद देण्यात आलेले आहे त्याबद्दल मी संतोषभाऊ चौधरी व जिल्हाध्यक्ष यांचे खूप खूप आभार मानतो व येणाऱ्या काळात या दोन्ही शहराध्यक्ष आणि तालुकाध्यक्षाकडून खूप चांगल्या यांच्या हातून संघटन निर्माण व्हावं अशी अपेक्षा बाळगतो.